केकचं नाव ऐकताच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे. तर केक छान मऊ लुसलुशीत जाळीदार बनला तर सगळ्यांना आवडतो. तर हा केक आंब्याचा केक आहे आणि वाटीत बनवलेला केक आहे. कुठल्याही प्रकारचा केक टीनचा वापर केलेला नाही आणि बिना अंडा आणि त्याचबरोबर बिना ओवन साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. मऊ लुसलुशीत आहे, एकदा तोंडात टाकताच मस्त विरघळतो. तर हा केक बनवण्यासाठी पूर्वतयारी करायची आहे. तर त्यासाठी इथे मी कढई घेतलेला आहे जाडबुडाची, त्यावर स्टँड ठेवून घेतलेला आहे, एक ताट ठेवलेलं आहे आणि त्यावर एक टोपलं वगैरे झाकून घेतलेलं आहे, जेणेकरून छान असं व्यवस्थित गरम होईल या पद्धतीने. आणि त्याचबरोबर आता आपल्याला वाटीत हे केक तयार करून घ्यायचा आहे, म्हणून वाटीला इथे मी एकसारखे वाट्या घेतलेल्या आहे, थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, ऑडीचा इकोबेक पेपर त्यावर लावून घेतलेला आहे. साधारण इथे मी 8 वाट्या तयार करून घेतलेल्या आहे. लागेल तसं आपल्याला वाट्याचा वापर करायचा आहे. आता केक करण्यासाठी इथे मी एक जाळी ठेवून घेतलेली आहे किंवा चाळणी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये 1.5 कप इतकं मैदा टाकून घेतलेला आहे, अर्धा कप इतकं कस्टर्ड पावडर टाकून घेतलेला आहे, त्याचबरोबर 1 कप पिठी साखर टाकून घेतलेला आहे आणि पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने 1.5 चमचा इथे मी बेकिंग पावडर टाकून घेत आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. किती जरी फ्रेश सगळे इन्ग्रेडियंट्स असतील तरी चाळून घेणं गरजेचं आहे. चाळल्यामुळे छान असं हे पीठ मोकळं होतो किंवा सुटसुटीत होतो, केकसुद्धा तेवढंच मऊ लुसलुशीत होतो. सगळं चाळून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे कपभर इतकं आंब्याचा रस. तर बिना साखरेचा मिक्सरला फिरवलेला कपभर रस टाकून घेतलेला आहे आंब्याचा. अर्धा कप इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता किंवा बटरसुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी आपल्याला लागेल तसं दुधाचा वापर करायचा आहे. तर इथे मी पाव कप दूध घेतलेलं आहे, लागेल तसं यामध्ये मिक्स करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं जे पीठ आहे छान रिब्बिन कन्सिस्टन्सीमध्ये यायला पाहिजे. तुम्ही बघू शकता जेव्हा मी चमच्याने किंवा स्पॅच्युलाने पीठ वरतून खाली टाकत आहे तर छान असं त्याचं रिब्बिन पडत आहे, म्हणजे रिब्बिनसारखं ते पीठ पडत आहे. इतपत आपल्याला हे पीठ घट्ट असायला पाहिजे. पाव कप दूध घेतलेलं होतं त्यामधलं अर्धच मी वापरलेलं आहे. तर या ठिकाणी वाट्या ज्या सेट करून घेतलेल्या होत्या त्यामध्ये मी इथे केकचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. तर केकचं बॅटर टाकते वेळेस गच्च टाकायचं नाही, थोडंसं कमी भरायचं, अर्ध अर्ध भरून घ्यायचं. त्यानंतर आता इथे 6 वाट्या भरल्या गेलेल्या आहेत, 2 वाट्या बाजूला ठेवलेल्या आहे आणि यावर टाकण्यासाठी चेरी, काजू, बदाम, मगजबी घेतलेला आहे. तर आवडीनुसार, इच्छेनुसार, श्रद्धेनुसार तुम्ही याचा कमी जास्ती वापर करू शकता. तर इथे आपले सगळ्या वाट्या तयार झालेल्या आहेत आणि आपलं जे केकसाठी बेक करण्यासाठी जे टोपलं होतं प्रीहीट झालेलं आहे, त्यामध्ये वाट्या ठेवून दिलेलं आहे. साधारण 40 ते 45 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता केक छान सेट झालेला आहे.
आणि टूथपिकने हे चेक केल्यास सगळे केक छान बेक झालेले आहेत. फक्त मधली वाटी जी आहे थोडंसं ओलसर लागत आहे. सगळ्या वाट्या बाजूला काढून घेतलेल्या आहे आणि जे मधली वाटी आहे ते परत बेक करायला ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे. तर 10 ते 15 मिनटं हे सुद्धा लास्टची वाटी मी बेक करून घेतलेली आहे, ते सुद्धा छान असं मऊ लुसलुशीत तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. एकदा या पद्धतीने केक नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तोंडात टाकताच विरघळणारा अगदी जाळीदार असा हे केक बनलेला आहे. एकदा जर या पद्धतीने करताल तर नक्कीच तुम्हाला परत परत करावा असं वाटेल. या पद्धतीचा हा केक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.